नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हालाही कामाचा कंटाळा येतो का? आणि कामं करण्यासाठी कधीकधी एकदम निरुत्साही वाटतं, नको वाटतात ही कामं. तर आपण सतत पॉझिटिव्ह राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी काय करायला हवं ते आज मी छोट्याशा या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे. मला ना बटाट्याचे काप बनवायचे होते. लहान मुलांना हे काप अतिशय आवडतात. तर तुम्ही बनवतही असाल, कोण कोण बनवतं ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. बटाट्याचे काप मला ना माझ्या बहिणीने अमृताने शिकवलेलं आहे. तर यासाठी ना मी एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे, तिखट घेतलं आहे चमचाभर, हळद घेतलं आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, रवाही घेतला होता पण ती मला नंतर बोललेली रव्यामुळे हे काप लवकर करपतात, त्यामुळे रव्याचा वापर न करता तांदळाच्याच पिठाचा वापर करायचा. बटाटा कापताना ना पातळ, खूप पातळ न करता किंवा खूप असा <clears throat> जाडसर न ठेवता मध्यम आकारामध्ये हे काप कापायचे असतात. एका भांड्यात मी पाणी ठेव घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना थोडं मीठ टाकलेलं आहे की जेणेकरून म्हणजे बटाट्याचे काप हे काळपट पडणार नाहीत. आणि सगळे काप चिरून मी त्या पाण्यात टाकून दिले. कमी तेलामध्ये हे काप तर म्हणजे फ्राय व्हावे म्हणून मग मी या नॉनस्टिक भांड्याचा वापर केलेला. तर दोन पळ्या तेल घेतलेलं मी आणि त्यामध्ये ग म्हणजे गॅस ऑन करून ना मध्यम आचेवरती ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की काप हे तिखट हळद मीठ जे एकत्र केलेलं आहे त्यामध्ये टाकून दिले. नं सुरुवातीला आपल्याला म्हणजे असं वाटतं की एवढे काप आहेत आणि एवढंसंच तिख तिखट हळद मीठ, पण नंतर ना मिठामुळे याला म्हणजे पाणी सुटतं आणि संपूर्ण कापला हे संपूर्ण मीठ हळद तिखट अगदी छान प्रकारे लागून जातं. मुलांना खूप आवडतात, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तांदळाच्या पिठात ना मीठ नाही टाकायचं, फक्त त्याच्यात काप असे या म्हणजे दोघं बाजूने पीठ लागेल अशा प्रकारे म्हणजे टाकायचे आणि थोडं प्रेस करायचे. पीठ लागलं की ते पॅनमध्ये टाकायचे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल ना तर त्यावरती खूप झटपट होतात, पॅनमध्ये ना बऱ्यापैकी वेळ लागतो, तर तुम्ही लोखंडी तव्यात करा. या दोन मिनिट ना मीडियम आचेवरती ना हे म्हणजे आपले काप फ्राय होऊ द्यायचे आणि त्यानंतर परत ते परतवून घ्यायचे. मग दुसरी बाजू परत शेकली जाते आणि लोखंडी तव्यावर तर ना एक एका मिनिटातच इतके छान फ्राय होतात हे. या कापवरती ना कोथिंबीर टाकायची, अतिशय कुरकुरीत म्हणजे कोथिंबीर टाकल्यानंतर हे काप लागतात, खूप छान टेस्टी लागतात, कुरकुरीतपणा जास्त येतो. आणि तुम्ही बघू शकतात इतकं किती थोडंसं तिखट हळद मीठ होतं, पण किती पाणी सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामुळेच हे पीठ त्या कापला लागतं आणि मस्तच अतिशय कुरकुरीत होतात हे. जेवणासोबत पटापट खाता यावे यासाठी ना मी लोखंडी तव्याचा वापर केला. मला हे नंतर लक्षात आलं, लोखंडी तव्यात ना कमी तेल पण लागतं आणि झटपट होतात. तुम्ही नक्कीच ट्राय करा. ची ताजी ताजी भाजी घेतली मस्तच, त्याच्यामध्ये मीठ टाकलं. मीठ यासाठी टाकते मी कारण की फवारणी झालेली असते ना. मेथी कोथिंबीर दहा पंधरा मिनिट किंवा जास्तीत जास्त वीस मिनिट ना पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये ना भिजू द्यायची. त्यानंतर त्याच्यातलं सगळं फवारणी निघून जाते. मग दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. फक्त चिरलेली भाजी यात टाकायची नाही, निवडलेली टाकायची. नंतर वीस मिनटं झाल्यानंतर ना मी मेथी स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये ना मी जी तिळाची चटणी केली आहे ना ती टाकली आणि अगदी थोडंसं तेल टाकलं. आणि कच्ची भाजी ना आमच्याकडे सगळ्यांनाच खायला आवडते, कारण की यामध्ये खूप विटॅमिन्स पण असतात आणि अतिशय चविष्ट लागते ही भाजी असं असं कच्च्या पद्धतीने खाल्ली तर. तुम्ही कोण कोण अशा पद्धतीने ह्या भाज्या खातात तर ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. या पद्धतीचे ना मी शेतात ना म्हणजे लगेच तिथे आमच्या शेतामध्ये मेथी लावलेली असायची, कोथिंबीर, तर जेही कामाला त्या काकू वगैरे यायच्या ना तर त्या या पद्धतीची मेथी लगेच तयार करायच्या. आणि माझी आई पण आम्हाला नेहमीच द्यायची अशा पद्धतीने करून. या लोखंडी तव्याबद्दल ना मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या. तर हा तवा ना मी माझ्या गावातून घेतलेला आहे. आमच्या गावातच म्हणजे ना विकायला येतात, तर त्यांच्याकडून घेतलेला. तळण काढणे, भाजी करणे याच्यासाठी ना मला ह्या तव्याचा खूप उपयोग होतो, मस्तच आहे.
एक्झिबिशनला गेली होती तर तिथून मी हे बुक्स घेतलेले आहेत. श्री वाल्मिकीकृत रामायण हे घेतलं आहे, हे मराठीमध्ये आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे गोष्टी टाईप आहे जे लहान मुलांनाही वाचायला छान होईल. मी स्पेशली माझ्या मुलींसाठी घेतलेला. दुसरं बुक घेतलं मी, महाराणी कुंतींची शिकवण. तर या बुकमध्ये महाराणी कुंती देवींनी आपल्या पुत्रांना, पांडुपुत्रांना कशी शिकवण दिली, कशा प्रकारे शिकवण दिली, कुंती देवींकडे असणाऱ्या आंतरिक आध्यात्मिक शक्तीने त्यांना व त्यांच्या मुलांना या अशा भयानक प्रसंगातून कशा प्रकारे तारले आहे ते या पुस्तकामध्ये दिले
दिलेले आहे. मला तर पुस्तकं वाचायलाच आवडतात, पण ना हे म्हणजे पुस्तक रामायणातल्या ना छोट्या छोट्या लहान मुलांना वाचता येतील अशा गोष्टी आहेत. हे पुस्तक तुमच्या शहरात जर इस्कॉन टेम्पल असेल ना तिथेही मिळेल किंवा पुस्तकांच्या दुकानातही मिळतील हे पुस्तकं.
खूप छान आहे, मुलांना इझिली वाचता येतील अशा रामायण रामायणातील गोष्टी दिलेल्या आहेत. आपण बाजारातून कितीही महाग फुलं आणू द्या, कितीही सुंदर फुलं आणू द्या, पण आपल्या घरात च्या ज्या झाडांना फुलं येतात ना, एक फूल जरी आलं त्याचा आनंद खूप वेगळाच असतो आणि अतिशय प्रसन्न वाटतं. तर माझ्याही झाडांना खूप फुलं येत आहेत सध्या, तर मीही त्यांचा म्हणजे उपयोग करून घेत आहे देवांना वाहण्यासाठी आणि अतिशय प्रसन्न वाटतं हे सगळं केल्याने. या सगळ्या गोष्टींनी ना आपल्या मनाला प्रसन्न वाटतं, कारण की आपलं रोजचं जीवन हे धकाधकीचंच असतं. आपल्या घरातील आपण प्रत्येक भूमिका निभावत असतो, आई, पत्नी, सून, मुलगी, नंतर प्रत्येक नात्यातली आपण भूमिका निभावत असतो. पण ती भूमिका निभावताना, घरातील कामं करताना आपण थकून जातो आणि कंटाळा तर येतोच. मग तो कंटाळा दूर करण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक जीवनशैलीचीही जोड लागते. आपला जात धर्म कुठलाही असू द्या, प्रत्येक जाती धर्मामध्ये ना आपल्याला म्हणजे सारखी शिकवण दिली जाते. प्रेमाने वागा, अहिंसा बाळगा, भुकेल्याची भूक भागवा, तहानलेल्याची तहान भागवा आणि ज्याला खरंच मदतीची खूप गरज असेल ना त्याला खरंच मदत करा. या गोष्टी आपण नियमितच शिकत असतो. आदिशंकराचार्यांचं बिल्लावष्टकम आहे, ते मी दोन तीन ओळी फक्त म्हणणार आहे. ओम नमः शिवाय. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रियानुधम त्रिजन्म पापसंहारम एकबिल्वं शिवार्पणम. या ओळींचा अर्थ होतो, मी भगवान शिवांना एक बिल्वपत्र म्हणजे एक बेलपत्र अर्पित करीत आहे, ज्या तीन पत्त्यांमध्ये तीन गुण आहेत, सत्व, रज एव तमस्वरूप. तीन पत्ते म्हणजे तीन डोळ्यांचं प्रतीक आहे भगवान शिवांचं आणि तीन गुण म्हणजे जीवन जीवनाचं प्रतिनिधित्व करत आहेत. असे म्हटले जाते की बेलामध्ये इतकी शक्ती आहे, आपण भगवान शिवांना जर बेल वाहिलं तर आपलं तीन जन्माचं जे संचित पाप असतं ते नष्ट होऊन जातं. त्रिसखे बिल्वपत्रच्च रच्छेद्री कोमले शुभे शिवपूजा करिष्यामि एक बिल्व शिवार्पणम. छिद्ररहित सुकोमल तीन पत्तेवालं मंगल प्रदान करणं कर करणारं बिल्वपत्र मी भगवान शिवांना अर्पित करीत आहे, त्यांची पूजा करीत आहे. आणि हे बिल हे बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र मी भगवान शिवांना समर्पित करीत आहे.
अखंड बिल्व पत्रेण पूजिते नंदिकेश्वरे शुध्यंती सर्व पापेभ्यो एक बिल्व शिवार्पणम. या ओळीचा अर्थ होतो, आपण भगवान शिवांना अखंड बेलपत्र का वाहतो? तीन पानं असलेलं किंवा पाच पानं असलेलंच वाहत असतो. त्याच्यातलं एक पान जरी तुटलं तरीही आपण ते भगवान शिवांना वाहत नसतो, कारण अखंड शिवपत्र नंदिकेश्वर भगवानांना वाहताना, त्यांची पूजा करताना अखंड बेलपत्र वाहिल्याने मनुष्याची सर्व पापं नष्ट होतात. म्हणून भगवान शिवांना अखंड बेलपत्र वाहिल्या जातं. मैत्रिणींनो, काही उच्चार चुकले असतील तर मला नक्कीच माफ करा. तुम्ही बिल्वाष्टकम ऐकत असणार तर अतिशय छान, पण नक्कीच ऐका. मला खूप आवडतं हे ऐकायला. ते ऐकल्याने ना खूप म्हणजे असं प्रसन्न वाटतं आणि आपल्याला ना काम करायचा पण उत्साह येतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये ना पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी आपल्याला आध्यात्मिकतेची पण जोड नक्कीच असायला हवी. आध्यात्मिकतेचं पण ना आपण म्हणजे जितकं करता येईल तितकं करायचं, पण इतरांना त्रास होणार नाही याची पण आपण सोबत काळजी नक्कीच घ्यायला हवी. पूजा झाल्यानंतर ना मी घर आवरायला सुरुवात केली होती. दोन बेडरूम आवरून झाले होते. हा मी अनेक व्हिडिओंमध्ये एक एक बेडरूम दाखवत असते तुम्हाला. तर हा मुलींचा आहे, तर तोही मला क्लीन करून घ्यायचा होता. बेडशीट झटकून घेतली. गादीवर काही बारीक कण वगैरे पडलेले असतात, तर ते मी या ब्रशच्या मदतीने म्हणजे काढून घेत असते. याआधीही तुम्ही अनेकदा बघितलेला आहे, पण तुम्हाला सगळ्यांनाही या प्रकारचे क्लिनिंगचे व्हिडिओ बघायला नक्कीच आवडतात. कामाचा कंटाळा तर ना आपल्याला रोजच येतो, कारण की आपण एकच गृहिणीनं रोज एकच रुटीन करत असतो. पण ना कंटाळा करून काही होणारच नाही, कारण की आपल्या घरातील कामं आपल्यालाच करावी लागणार आहेत. तुम्हीही कॅरी बॅग अशा प्रकारे सांभाळून ठेवता का? कॅरी बॅग मिळाली की बेड खाली कोण कोण ठेवतं तेही कमेंट्स मला नक्कीच ठे सांगा. कामं जरी आपली रोज सारखीच असली ना, पण प्रत्येक दिवस हा वेगवेगळा असतो आणि प्रत्येक दिवस हा आपल्याला वेगवेगळं काहीतरी शिकवून जात असतो. म्हणून कामाचा कामं तर करायचीच आहे, तर कंटाळा न करता तीच कामं आपण आनंदाने केली तर मग आप ती कामंही झटपट होतात आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचं ओझंही वाटत नाही आपल्याला. वर्किंग वुमन असू द्या की होममेकर असू द्या, आपलं मन प्रसन्न असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तरच आपण घरातील, घराच्या बाहेर जाऊन जीही कामं करतो ती होतात आपल्याकडून. नाहीतर ना मन प्रसन्नच नसेल तर कुठलंही काम आपल्याला शक्य होत नाही. म्हणून आपण सगळ्यात आधी स्वतःला महत्त्व द्यायचं, स्वतःचं मन प्रसन्न ठेवायचं, आपली स्वतःचीही काळजी घ्यायची, मगच आपण इतरांची काळजी घेऊ शकतो. हेही मी आता ह्या एक दोन वर्षातच शिकलेले आहे की स्वतःला पण आपण खूप प्राधान्य दिलं पाहिजे. जेही मला आवडतं ना ते मी करण्याचा प्रयत्न करते. पण माझं नेचर असं म्हणजे खूप मैत्रिणींमध्ये जाणं, खूप गप्पा गोष्टी करणं एकत्र येऊन हे नाही आहे. मला स्वतःतच रमायला आवडतं. माझ्या घरातच मला काम करण्यात जो आनंद मिळतो ना तो कशातच नाही. किंवा मला घरात राहायला जास्त आवडतं, खूप बाहेर जायला आवडत नाही. प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात. मला मैत्रिणी आहेत, आ म्हणजे आहेत, भरपूर आहे, बिल्डिंगमध्ये पण आहेत, पण तेवढं म्हणजे असं सारखं खूप जाणं येणं नसतं माझं. मी ह्यासाठी सांगितलं कारण की मला कमेंट आली होती, तुम्ही मैत्रिणींमध्ये जातात का किंवा की नाही जात. मग त्यामुळे जेवढं जाते ना मी तेवढंच सांगितलेलं आहे. तुमच्याशी बोलता बोलता माझं म्हणजे मी संपूर्ण बेडरूमही क्लीन करून घेतलेला. पॅसेजमध्ये ना आम्ही टाईल्स लावून घेतलेले आहे, कारण की ना तिकडे तिघही बाथरूम येतात, तर मग बाथरूमच्या भिंतीना लवकर म्हणजे त्याच्या कलर्स निघतो, म्हणून मग आम्ही टाईल्स लावलेला की पाण्याचा इकडून वापर होतो म्हणून. तर याचा फायदाच झालेला आहे. आणि त्या टाईल्समध्ये ना हे एक पान लावलेलं आहे, खूप छान दिसतं हे पान. संपूर्ण बेडरूम क्लीन झालेला आहे, झाडून झालेला आहे, पूर्ण फर्निचर पुसून झालेलं आहे, प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवून झालेल्या आहेत. आणि हे केल्यानंतर ना मला खरंच प्रसन्न वाटतं आणि तुम्हीही जेही व्हिडिओ बघत आहात त्यांनाही ही कामं करून नक्कीच प्रसन्न वाटतं. म्हणून कोणतंही काम करताना ते घरातलं असू द्या बाहेरचं, मन प्रसन्न असणं हे खूप जरुरी आहे. आपण आनंदाने कामं केले ना तर खूप वेळ लागणारं कामही अगदी झटपट होतं. म्हणून नेहमी मनापासून आणि आनंदाने करायचं. मला दोन व्हिडिओपूर्वी ना कमेंट्स आली होती की तुमची एंट्री दाखवा, की दरवाजाच्या एंट्रीला काय आहे. तर आज मला म्हणजे हे पुसूनच घ्यायचं होतं. तर इथेही आम्ही डेकोरेटिव्ह वॉ वॉल म्हणजे वॉलला वॉलपेपर न लावता टाईल्स लावलेल्या आहेत. तर इथेही राधाकृष्णांची ह्या टाईल्सच आहेत आणि त्याच त्याच्यातून ही प्रतिमा तयार झालेली आहे. माझ्या हातात जे लटकन आहेत ना हे राजस्थानमधून घेतलेले आहेत. तर आई माझी गेलेली होती उदयपूरला, तिथून तिने आणलेले.
तर हे कवड्यांचे आहेत. मला पूनम शेट्टीताईंनी विचारलं होतं की हे कुठून घेतलेले आहे, तर बरेच जण कमेंट्समध्ये विचारतात, हे ऑनलाईन वगैरे मिळत नाही. माझ्या सगळ्याच वस्तू जवळपास लोकल शॉप किंवा बाहेरून घेतलेल्या आहेत, तर म्हणून मग मी लिंक देत नाही. तुम्ही बरेच जण ना गॅस शेगडीचीही लिंक मागतात, पण माझ्याकडे खरंच लिंक नाही आहे. मी लोकल शॉपमधून घेतलेली ती धुळे येथून. पण ना महत्त्वाचं म्हणजे ना जी चांगली वस्तू घ्यायची असेल ती ऑनलाईन घ्यावी नाही मला असं वाटतं, कारण रिस्क असते त्याच्यामध्ये. आपण आपल्या गावातल्या दुकानात जाऊन ना अनेक वस्तू बघू शकतो, अनेक दुकानं फिरू शकतो आणि त्यातून आपण चांगल्यातली चांगली निवडू शकतो. तुम्हाला गॅस शेगडी घ्यायची असेल तर प्रेस्टीज कंपनीचीही खूप छान आहे, वेडियमची पण खूप छान आहे. या प्रकारे मेन डोअर आणि सेफ्टी डोअर केलेला आहे. बाहेर ना पाऊस बारीक पडतोय आणि खूप अंधार पण झालेला आहे, तर त्यामुळे ना तुम्हाला पॅसेजमध्ये अंधार दिसत असेल. आणि एंट्रीलाच आम्ही राधाकृष्ण यांना म्हणजे स्थापित केलेलं आहे. मनी प्लांटची ना काही पानं जरा पिवळी पडली होती, थोडं पाणी देण्यात ना मला म्हणजे दुर्लक्ष झालं वाटतं मागच्या आठवड्यात. तर पाणी कमी दिलं किंवा जास्त दिलं ना तर मनी प्लांट किंवा कुठल्याही झाडाची पानं पिवळी पडतात. तर ती मी या प्रकारे पिवळी पडलेली पानं किंवा काहींना होल असतं पानांना ते कट करून घेत असते की जेणेकरून इतर पानंही चांगली राहावीत म्हणून. बांबू प्लांटचंही जी पिवळी पडलेली काडी असते किंवा पानं असतात ना तर ती मी काढून घेत असते. या प्रकारे जर झाडांची काळजी घेतली ना तर ते नेहमीच छान असतात. इंडोर प्लांट्सबद्दल ना तुम्ही नेहमी विचारतात, म्हणून मग मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये. मला ना मागील दोन तीन व्हिडिओमध्ये ना बऱ्याच कमेंट्स आल्या की तुमच्याकडे टी व्ही नाही का. हे टी व्ही युनिट दिसतं तुम्हाला, पण खरंच तिथे टी व्ही दिसत नाही. तर आम्हाला ना ना घर घेतल्यानंतर मोठा टी व्ही घ्यायचा होता, पण काही घेतला गेला नाही, कारण ऑलरेडी आमच्याकडे छोटा टी व्ही आहे, तो बेडरूममध्ये आहे. आणि घर घेतल्यानंतर आपल्याला बराच खर्च लागतो. नंतर आम्ही फर्निचर केलं, मग नंतर घेऊ नंतर घेऊ, कारण की एक ऑलरेडी टी व्ही असल्यामुळे छोटा, तर आम्ही मोठ्या टी व्हीला प्राधान्य दिलं नव्हतं. मग तर आता तोही टी व्ही बंद केलेला आहे, कारण की तनिष्का मोठी मुलगी आहे तर माझी, तर ती नववीला गेलेली आहे, तर तिच्या अभ्यासासाठी ना आम्ही आता टी व्हीही बंद करून ठेवला आहे एक जूनपासून, कारण ते सतत टी व्ही बघतात आणि मग ना म्हणजे अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं. टी व्ही बंद झाल्यापासून ना एक फायदा झालेला आहे की शाळेतून आल्यावर ना अर्धा पाऊण तास ते थोडा टाईमपास करतात, खातात, खेळतात आणि त्यानंतर ना स्वतःहून होमवर्क करायला बसतात. मग ना यामुळे ना मी आता दोन वर्ष तरी टी व्ही बंदच राहू देणार आहे. ही मॅट आहे ना खूप सुंदर आहे. ही मी मिस्टर डी आय वायमधून घेतलेली, शंभर रुपयाला घेतली होती. अगदी नाशिकमध्ये जेव्हा मिस्टर डी आय वाय सुरू झालं ना त्यावेळेस घेतलेली, छान निघालेली आहे. मी प्लांट्स खाली तिला ठेवते, छान दिसतात प्लांट्स.
मनी प्लांटचा वेल ना सतत वरती पाहिजे असं फेंगशुईमध्ये सांगितलेलं आहे की जेणेकरून म्हणजे त्याचा वेल जर वरती जात असेल तर आपलीही ग्रोथ होत असते. माहिती नाही आहे किती खरं आहे खोटं आहे, पण असं सगळे म्हणतात म्हणून मग आप मीही तसा प्रयत्न करते की त्याचा वेल वरती जाईल. आणि मनी प्लांट मी खूप सारे का लावले घरात, कारण ना त्यांना मेंटेन करावं नाही लागत. आणि महत्त्वाचं म्हणजे ना अगदी नुसतं पाणी टाकलं ना तरीही ही झाडं खूप छान दिसतात, प्रसन्न दिसतात. आणि ह्या झाडांच्या हिरवा हिरव्या दिसण्यावरूनच तुम्ही बघू शकतात की मीही त्यांची खूप काळजी घेत असते, अगदी लहान मुलांसारखी. म्हणजे काळजी काय, थोडंसं ऊन येत असेल तर त्या बाजूला मी ठेवत असते.
आणि या सगळ्या प्लांट्सची काळजी घेणं, त्यांना बघणं ही हेही माझा एक आवडीचा भाग आहे. आणि माझं मन यामुळे ना खूप प्रसन्न होत असतं, मला या गोष्टीतून आनंद मिळत असतो, म्हणून मी हे सगळं करत असते. त्यामुळे मला कामाला प्रेरणा मिळत असते.